त्रंबकेश्वरला युवकाची गोळ्या झाडून हत्या करणारे गजाआड, स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलिसांची कामगिरी. 21 डिसेंबर 2024 रोजी त्र्यंबकेश्वर शहरातील जव्हार रोड परिसरात भगवती नगर कमानीजवळ निलेश रामचंद्र परदेशी, राहणार पावाळी गढई, त्र्यंबकेश्वर याचा त्याचे मामा गोविंद दाभाडे यांनी जमिनीचे मालकी हक्काच्या वादाच्या कारणावरून त्याच्या अज्ञात सहकाऱ्यांच्या मदतीने निलेश परदेशी याच्यावर गोळीबार करून त्यास जीवे ठार मारले होते. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ वासुदेव देसले यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी करून गुन्ह्यातील अज्ञात मारेकऱ्यांच्या शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलिसांना सूचना दिल्या होत्या. गोपनीय माहितीनुसार मयतास ठार करणारे गुन्हेगार हे मोखाडा व अंजनेरी शिवारातील असल्याची गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी अंजनेरी व नाशिक शहरातील अंबड परिसरातून संशयितांना ताब्यात घेतले आहे.